असं आहे की संजय राऊतांना असल्या गोष्टी बोलण्याची सवय आहे. माझं तर मत आहे की बहुधा जयदीप आपटेला संजय राऊतनीच लपवून ठेवलं होतं.
असं त्यांनी म्हटलं.
मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी हा जो माझा गौरव केलेला आहे त्याबद्दल मी अतिशय त्यांचा आभारी आहे.
जयदीप आपटेच्या अटकेवरनं सर,
शक्तीपीठ महामार्गासंदर्भात नेमकी सरकारची भूमिका काय आहे? शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट केलेली आहे. सांगलीपर्यंत शेतकऱ्यांचा त्याला कुठलाही विरोध नाही, पण कोल्हापूरमध्ये विशेषतः विरोध आहे. त्यामुळे आमची ही नेहमीच भूमिका राहिली आहे की विरोध डावलून प्रकल्प करायचा नाही, मार्ग काढायचा, नाहीतर आपण अनेक वेळा असे निर्णय केलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलंही काम करायचं नाही हा निर्णय असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी ते सगळं स्थगित केलं.
सर, विधानसभा
सोयाबीन खरेदीवरती सुद्धा राजकीय
सर, आज शरद
निवडणुकीसाठी भाजपनं
आहे.
पवारांना
विधानसभा निवडणुकीसाठी भाजप
सोयाबीन खरेदीसाठी सरकार विशेष प्रयत्न करणार आहे.
सोयाबीन खरेदी करता आपला जो सगळा नवीन माल आहे हा ऑक्टोबर शेवटी नोव्हेंबरमध्ये हा मार्केटमध्ये येईल. सगळीकडे हमी भावाचे खरेदी केंद्र आम्ही उघडणार आहोत आणि पूर्णपणे त्या ठिकाणी कुठेही कोणाला हमी भावापेक्षा कमी भाव मिळू नये याकरता आमचा प्रयत्न असणार आहे. आताही मार्केटमध्ये जुनं सोयाबीन येत आहे. आता त्या संदर्भातही आम्ही केंद्र सरकारची चर्चा चालू केली आहे की तात्काळ आपण केंद्र उघडू, जुनं सोयाबीन आलं तरी देखील त्याला आताचा हमी भाव मिळाला पाहिजे असा प्रयत्न आपण केला पाहिजे.
जयदीप आपटेच्या अटकेवरनं राजकारण केलं जात आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी.
संजय राऊत असं म्हणतायत की त्यांना वाचवण्यासाठी पूर्ण जी कायदे पंचायत फौज आहे ती भाजपशी निगडीत, त्यांनी रक्तातच बेईमानी आहे.
असं आहे की संजय राऊतांना असल्या गोष्टी बोलण्याची सवय आहे. माझं तर मत आहे की बहुधा जयदीप आपटेला संजय राऊतनीच लपवून ठेवलं होतं.